ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल, महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दल, संलग्न पथारी सुरक्षा दलाच्या वतीने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी शेड या ठिकाणी रमजान निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाध्यक्ष सदाशिव टाकळकर, तानाजी करपे, मच्छिंद्र सावंत, कल्याण डोंबिवली शहर अध्यक्ष महेश भोईर, मनीषा टाकळकर, आतिक शेख यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानराव वैराट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती वंडार पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मोहम्मद शेख, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सुनील भिसे, पुणे शहर कार्याध्यक्ष गणेश लांडगे, मुंबई प्रदेश अध्यक्ष आबासाहेब शिंदे, उपाध्यक्ष लहू गायकवाड, संघटक नितीन टाकळकर, प्रशांत माळी आदी मान्यवर उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेकडो व्यापारी आणि कामगार वर्गाने यामध्ये सहभाग घेतला होता. देशात राष्ट्रीय एकात्मता जपली पाहिजे. राष्ट्रीय एकात्मता जपताना मुस्लिम बांधव हा अल्पसंख्याक आहे. त्यांच्या असलेल्या या महिनाभराच्या उपवासाच्या अनुषंगाने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं असल्याचं महाराष्ट्र पथारी सुरक्षा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानराव वैराट यांनी सांगितलंय. तसेच हिंदू धर्मियांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देखील दिल्यात.
असं आहे की या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता जपली पाहिजे. राष्ट्रीय एकात्मता जपत असताना मुस्लिम बांधव हा अल्पसंख्याक आहे आणि त्याच्या या असलेल्या महिन्याभराच्या उपास जो आहे त्या उपासाच्या अनुषंगाने आम्हालाही त्या धर्माचा आदर ठेवून या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या महाराष्ट्र झोपडपट्टी सुरक्षा दल, पथारी सुरक्षा दल, कामगार सुरक्षा दलाच्या वतीने आमच्या या संघटनेत बऱ्याच संख्येने मुस्लिम बांधव असल्यामुळे आमच्या टाकळकर बंधू जे आहे आमचे सदाभाऊ जिल्ह्या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी पुण्याला येऊन मला सांगितले, साहेब आपल्या संघटनेमध्येच मुस्लिम बांधवांची संख्या जास्त आहे. मग म्हटलं त्यांच्या या असलेल्या सणाला आपण या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करू आणि त्याला आपल्या असलेल्या मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय आबासाहेब शिंदे यांनी पाठिंबा दिला आणि त्या निमित्तानंच आज इफ्तार पार्टीच्या दृष्टिकोनातून मुस्लिम बांधवांना हे रमजान ईद आणि उपवासाचे घेतलेले हे दिवस हे अतिशय चांगले जावेत आणि या चांगल्या सणाच्या कार्यक्रमाला घेतलेला उपक्रम ज्या ज्या धर्माचा आदर आहे त्या धर्माचा आदर ठेवून या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मता जपण्याच्या दृष्टिकोनातून मुस्लिम बांधवांना आम्ही या ठिकाणी रमजान ईदाची पार्टी या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला उद्या गुढीपाडवा आहे आणि तोही हिंदू बांधवांना देखील पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी आम्ही देण्याचा हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.